नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. कारण की या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या ऑगस्ट पेड सप्टेंबरच्या वेतनासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे. परंतु असे असले तरीही काही शिक्षकांना मात्र अजूनही प्रतीक्षा करावी लागणार आहे. यामागचे कारण काय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. राज्यातील टप्पा अनुदानावरील 5844 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तथा कनिष्ठ महाविद्यालयांसह तेथील 8936 वाढीव तुकड्यांवर सध्या 49,562 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना ऑगस्टपासून 20% वाढीव अनुदान देण्याची ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अधिवेशनात दिली आहे. त्यानुसार शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे 1400 कोटी रुपये मागितले आहेत. तो निधी मिळाल्यानंतर पुढील महिन्यातील पगारात वाढीव टप्प्यानुसार वाढ दिसेल. तर 1998-99पासून सुरू असलेल्या अनेक शाळा अजूनही 60 ते 80% अनुदानाच्या टप्प्यावर आहेत. त्या शाळांमधील शिक्षक आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, तरी देखील त्यांना पूर्ण पगार मिळालेला नाही. आता वाढीव अनुदानानुसार ऑगस्ट पेड सप्टेंबरचा पगार मिळेल अशी सर्वांना आशा आहे. यापूर्वी विनाअनुदानित शाळांच्या नैसर्गिक टप्पा अनुदानासंदर्भात अनेक शासन निर्णय निघाले, पण त्यानुसार कार्यवाही झाली नाही. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही दरवर्षी 20% अनुदान देण्याचे आश्वासित केले. मात्र शालेय शिक्षण मंत्री बदलले आणि ते आश्वासन कागदावरच राहिले. त्यामुळे पावसाळी अधिवेशन सुरू होताच शिक्षकांनी मुंबईचे आझाद मैदान गाठले होते. आंदोलनाची दखल घेऊन शालेय शिक्षण मंत्र्यांनी अधिवेशनात ग्वाही दिली आणि आंदोलन थांबले. आता चालू महिन्याची पगार बिले कोषागार कार्यालयात गेली असून शिक्षकांचा पगार 2 ऑगस्टपर्यंत होईल. त्यानंतर ऑगस्टचा पगार ज्यावेळी सप्टेंबरमध्ये होईल त्यात 20% वाढीव टप्पा अनुदान असणार आहे. तर शासन निर्णयानुसार होईल कार्यवाही. टप्पा अनुदानावरील शाळांना 20% वाढीव अनुदान देण्याचे शासनाने जाहीर केले आहे. 14 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयानुसार टप्पा अनुदानासाठी पात्र ठरलेल्या सर्व शाळा वाढीव तुकड्यांना अनुदान मिळेल. शासनाच्या निर्णयानंतर त्यानुसार कार्यवाही केली जाईल. डॉक्टर महेश पालकर, संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण. तर 2714 शिक्षकांना लागेल शालार्थ ID. 14 October 2023च्या शासन निर्णयातील माहितीनुसार 81 प्राथमिक शाळा व 505 तुकड्यांवरील 890 शिक्षक, 81 माध्यमिक शाळा व 115 तुकड्यांवरील 1083 शिक्षक आणि 69 कनिष्ठ महाविद्यालय व 75 तुकड्यांवरील 741 शिक्षकांना पहिल्यांदाच 20% अनुदान मिळणार आहे. त्या शाळा तुकड्यांवरील शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतांची पडताळणी होईल व शालार्थ ID घ्यावा लागेल. त्यानंतर त्यांना 20% अनुदानानुसार वेतन सुरू होईल.